इकडे पुढे घ्या ना. नाही, इकडे घ्या, मग मागचे क्लिअर करू. थांबा, मागचे क्लिअर करा, मागचे मागचे क्लिअर करा. एक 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 मिनिट थांबा. हे थांबा, हे नाही, नाही, सगळ्यांना थांबा, थांबा, सगळ्यांना थांबा.
ना, तो बघ चाललाय तिकडे. वही तो आहे मला. अजून जाऊया थोडस. इथे जातील ते, थोडेसे जातील का पुढे?
इकडे इकडे जातील ना.
हा, त्यांच्यासाठी रॅम्प बनवलाय.
कल्पना इकडे फोटो.
पडणार नाही अशी उद्या ना.
लाईव्ह नाही. ते निघाले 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 निघाले.
सोडा सोडा, अरे नाही होणार मागे ना थोडं. उभं राहिलं तरी त्यांच्या अंगावर पडेल.
शेवटला पण करायचं ना आपल्याला, लास्ट धक्काच देत नाही, मी धक्काच देत नाही.
ओके, रोलिंग रोलिंग रोल काय? साहेब, पावसाळ्यापूर्वी मुंबईतल्या नाले सफाईची पाहणी तुम्ही करताय, सुरुवात मांडवी केलेली आहे. अजूनही नाले सफाई सुरू आहे. काय सांगाल? पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, मान्सून पूर्व पावसाने खूप मोठी हजेरी दाखवली मुंबईत.
खरं म्हणजे यावर्षी थोडी धावपळच झालेली आहे. पाऊस म्हणजे मान्सून पूर्वच पाऊस सुरू झाला आहे, पण तरी सुद्धा नाल्यांची सफाई मुंबई महापालिकेच्या माध्यमातून आता आपण सगळं जे काय पाहतोय आणि मी सगळी माहिती घेतली, ते मेजर जे नाले आहेत, मेजर नाले पंच्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के झाले, मेजर नाले मोठे. छोटे जे नाले आहेत ते पासष्ट टक्क्यापर्यंत आहेत, ते देखील युद्ध पातळीवर सुरू होत आहेत. आता इथं बघा, हे चार कलवर्ट आहेत, हे याच्यामध्ये रोबोट टाकलेला आहे. पूर्वी इथून पूर्ण कचरा साफ होत नव्हता, आता ते सरदारजी कुठे गेले? सरदारजी
सचदेव सचदेव
तर त्यांनी व्हिडिओ मला दाखवला की तो हे पूर्ण आरपार दिसतोय हा कलवर्ट, त्यामुळे इथं जे पाणी साचत होतं ते बिलकुल साचणार नाही. आणि त्याचबरोबर जवळपास आपल्या यावर्षी ए आयचा वापर केलेला आहे, त्यामुळे जे व्हिडिओ आहेत व्हिडिओ अपलोड केले जातात आणि ताबडतोब आपल्याला त्या कळतं तिथे ए आयच्या माध्यमातून. त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा आपण ए आयचा वापर केला नाही इथे.
पहिल्यांदा
व्हिडिओ चेकिंग हा एकमेव बीएमसी कॉर्पोरेशन आहे, यांनी पहिल्यांदा ए आयचा वापर केला, त्यामुळे याचाही फायदा या नाले सफाईमध्ये होईल. आणि बाकी एक जो नाले सफाईमध्ये जो कॉन्ट्रॅक्टरनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, दगड टाकून त्याच्यावर गाळ टाकण्याचा, त्याला सस्पेंड केलंय, त्याला जवळपास ब्लॅकलिस्ट केलंय तीन वर्षासाठी आणि साडेचार कोटी रुपयाचा त्याला दंडही लावलेला आहे.
ब्लॅकलिस्ट तीन वर्ष.
त्यामुळे माझी सूचना गेल्या वर्षी पण महापालिकेला होती, तुम्ही किती गाळ काढला यापेक्षा खाली कडक जमीन लागेपर्यंत तुम्ही हे गाळ काढला पाहिजे आणि असे जे स्पॉट आहेत हे स्पॉट जे आहेत ते साफ केले पाहिजे, कलवट साफ केले पाहिजे आणि हे कम्प्लीट असं साफ केलं तर मला वाटतं पाणी तुंबणार नाही. आणि चारशे जवळपास बावीस पंप या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामुळे तिथं पाणी वॉटर लॉगिंग झालं तर ते पाणी आपण ताबडतोब तिथून पंपाने बाहेर फेकता येईल. मला वाटतं मुंबईमध्ये दोन आपण होल्डिंग पॉईंट केले.
होल्डिंग पण दोन झाले सर आणि दहा मिनी
हिंद माता ते पाणी साचत नाही, मिलन सबवेला पाणी साचत नाही, तिथं दोन होल्डिंग पॉईंट केलेत आणि दहा मिनी पंपिंग स्टेशन केलेले आहेत.
मिनी पंपिंग
त्यामुळे यावर्षी जे गेल्या वर्षी ज्या ज्या काही त्रुटी आढळल्या त्या मी स्वतः काही नाल्यांची पाहणी केली होती आणि त्यामुळे ज्या गेल्या वर्षीच्या त्रुटी होत्या त्या त्रुटी यावर्षी दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. रेल्वेचं जे आहे, रेल्वेचे कलवर्ट आहे, या मीटिंगमध्ये देखील परवा मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. डिझास्टर मॅनेजमेंट आणि प्री मान्सून वर्कचं जे काय प्रिपेअर्डनेस आहे त्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यात देखील रेल्वेला देखील सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या भागातले जे कलवर्ट आहेत हे देखील तातडीने साफ झाले पाहिजे. त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही देखील पंपांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केलेला आहे आणि मला वाटतं यावेळेस पाणी साचणार नाही आणि ज्यांनी याच्यामध्ये जे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील प्रामाणिक काम केलं पाहिजे. फक्त एवढंच आहे बांगरजी, ज्या कॉन्ट्रॅक्टरने ते मोठे दगड वजन वाढवण्यासाठी गाडीमध्ये भरले होते त्याची चोरी तुम्ही पकडली आहे, पण तिथं जो इंजिनियर ज्याची जबाबदारी होती त्या इंजिनियरवर देखील तुम्ही कारवाई केली पाहिजे, ती तात्काळ करा, कारण शेवटी त्याचं काम आहे, शेवटी पैसे आपण देतोय आणि त्यामध्ये जर अशा प्रकारच्या चोऱ्या होत असतील तर बिलकुल ते त्याची हयगय करता कामा नये. आणि म्हणून एक त्याला देखील पेनल्टी लावलेली आहे, त्याला देखील तो मेसेज गेलेला आहे की नाले सफाईमध्ये कुठेही दिरंगाई होताच कामा नये किंबहुना चोरी होता कामा नये. पूर्ण प्रामाणिकपणे नाले सफाई या ठिकाणी हार्डनेस लागेपर्यंत खालची जमीन साफ केलं तर मला वाटतं. आणि हे जे आहे आता आपण प्रथम प्रथमच ए आयचा वापर या ठिकाणी केला आहे, त्यामुळे देखील नाले सफाई चांगली होईल. आणि जिथं वसाहती आहे तिथं नाल्याच्या दोन्ही बाजूला नेट लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या नेट जर लावले आपण तर तिथं दररोज लोक जे कचरा फेकून देतात असं सहजपणे तो कचरा फेकण्याचं प्रमाण कमी होईल आणि त्याचे चांगले रिझल्ट भेटतील. ज्या ठिकाणी मुंबईमध्ये लँडस्लाईड प्रोन एरिया आहे, काही टेकडे आहेत, त्या ठिकाणी देखील मागच्या वेळेस आपण सेफ्टी नेट लावलं होतं. यावेळेस देखील मी अभिजित बांगर यांना सांगितलंय की आपल्या यांना पण ज्यांच्याकडे आयुक्ताचा चार्ज आहे बिपिन शर्मा, त्यांना फोनवर सांगितले की तुम्ही तात्काळ जिथं ज्या अशा टेकड्या आहेत त्या ठिकाणी लँडस्लाईड होऊ शकतं त्या ठिकाणी आता काय भिंत बांधू शकत नाही, पण इमर्जन्सी सेफ्टी नेट लावून ते पूर्णपणे प्रोटेक्ट करणं या या यासाठी देखील सूचना दिलेल्या आहेत.
मान्सून पूर्व पाऊस
आणि मला वाटतं जी आपली पंपिंग स्टेशन आहे ती देखील गेल्यापेक्षा गेल्या वर्षीपेक्षा अधिक क्षमतेने या ठिकाणी काम करतील. त्यामुळे पाणी साचू नये असं एक आपला प्रयत्न आहे. परंतु कधी कधी पंचावन्न मिलीमीटर पावसाच्या जागेवर डायरेक्ट अडीचशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्यामुळे पूर्णपणे ते क्लाउड बस झाल्यासारखं ढगफुटी अशा वेळेत देखील थोडा मोठा परिणाम होतो. परंतु रेग्युलर ह्याच्यामध्ये कुठेही नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी नालेसफाई जी आहे ती नालेसफाई पूर्णपणे महापालिकेच्या माध्यमातून केली आहे.
पावसाळ्याला लवकर सुरुवात होते आहे, नालेसफाई कधीपर्यंत पूर्ण होईल?
मान्सून पूर्व पाऊस पडतोय, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होईल, कारण पावसामध्ये नालेसफाई करणं अवघड होतं, कारण साकी नाक्याचा नाला, कुर्ल्याचा नाला, व्हिडिओ ते व्हायरल झाले, मोठी अडचण कृष्ण
नाही, नक्की पावसाळा आता बघा गेल्या वर्षीपेक्षा अधिक क्षमतेने या ठिकाणी काम करतील. त्यामुळे पाणी साचू नये असं एक आपला प्रयत्न आहे. परंतु कधी कधी पंचावन्न मिलीमीटर पावसाच्या जागेवर डायरेक्ट अडीचशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्यामुळे पूर्णपणे ते क्लाउड बस झाल्यासारखं ढगफुटी अशा वेळेत देखील थोडा मोठा परिणाम होतो. परंतु रेग्युलर ह्याच्यामध्ये कुठेही नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी नालेसफाई जी आहे ती नालेसफाई पूर्णपणे महापालिकेच्या माध्यमातून केली आहे.
पावसाळ्याला लवकर सुरुवात होते आहे, नालेसफाई कधीपर्यंत पूर्ण होईल?
मान्सून पूर्व पाऊस पडतोय, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होईल, कारण पावसामध्ये नालेसफाई करणं अवघड होतं, कारण साकी नाक्याचा नाला, कुर्ल्याचा नाला, व्हिडिओ ते व्हायरल झाले, मोठी अडचण कृष्ण.
नाही, नक्की पावसाळा आता बघा त्या पावसाला आपण तो आपल्या ते नैसर्गिक आहे, परंतु अशा परिस्थितीत देखील डे नाईट या ठिकाणी बीएमसीचे लोक काम करतात. आता अभिजित बांगर स्वतः सगळीकडे फिरतायत आणि जिथं जिथं आपल्याला कलवर्ट आहे, जिथं आवश्यकता आहे तिथे मॅनपॉवर लावणे, जिथं मशिनरी लावणं, जिथं आपल्याला गाळ जो आहे खाली कडक जमीन लागेपर्यंत, बेस जो आहे हार्ड बेस लागेपर्यंत, माझ्या त्यांना गेल्या वर्षी त्याच्यापूर्वी पण सूचना ह्याच होत्या की तुम्ही किती गाळ काढला यापेक्षा तिथे पाणी साचणार नाही अशा प्रकारचं काम करा. पाणी साचलं नाही तर त्या अधिकाऱ्याचा आम्ही सन्मान करू, पण जिथं पाणी साचलं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या गैरसोयीमुळे, हलगर्जीपणामुळे किंवा काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्याकडून तर त्याला नक्की त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे मागच्या वर्षी मला वाटतं खूप बऱ्यापैकी चांगलं झालं होतं आणि फक्त एखाद वेळ दोनशे अडीचशे मिली पाऊस पडतो तेव्हा मग ते चॅलेंजिंग झालं. पण आता जे साफसफाई मला त्या त्यांनी व्हिडिओ दाखवले की हा जो कलवट आहे, चार कलवट, या कलवट मधून आरपार रोबोट टाकला, रोबोटने साफ केलं. त्यामुळे या सगळ्या ज्या काही ॲडव्हान्स मशिनरी आहे, ॲडव्हान्स टेक्निक आहे, ती सगळी बीएमसी वापरती आहे. आणि मला वाटतं यावर्षी बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय बैठकीमध्ये देखील म्हणाले होते की जेव्हा आशिष शेलार यांनी दौरा केला त्यावेळेस नालेसफाईचं प्रमाण जे आहे पर्सेंटेज कमी होतं, वस्तुस्थिती आहे ती. मी देखील अभिजित बांगर यांना आता विचारलेलं, तर त्यामुळे त्याच्यानंतर प्रगती सफाईची वेगात सुरू आहे आणि कंप्लीट नाले ज्या ज्या ठेकेदाराला साफ करायला दिले त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं, अन्यथा त्याच्यावर आणि त्याच्याकडून काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर नक्की कारवाई होईल.
गेल्या काही दिवसामध्ये काढलेला गाळ
पाऊस लवकर सुरू झालेला आहे, पण पाऊस लवकर सुरू झालेला आहे. काही अल्टिमेटम दिला आहे का महापालिकेला कधीपर्यंत?
ते आता या सात सात जून पर्यंत या ठिकाणी हे सगळं जे काही उर्वरित काम आहे हे उर्वरित काम कंप्लीट होईल. कारण त्यांनी देखील ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना सांगितलंय की मॅनपॉवर आणि मशिनरी तुम्ही ज्यादाची लावा, वाढवा, आणि त्यामुळे ते वाढवत आहेत. आणि मला वाटतं हा जे टार्गेट आहे टार्गेट पूर्ण होईल.
तर गेल्या काही दिवसापूर्वी काढलेला गाळ तो वेळेत उचलला गेला नाही, त्यामुळे पुन्हा एकदा तोच गाळ नाल्यामध्ये आलेला आढळतोय.
दोन दिवसात उचलतो सर, उचलण्याच्या सूचना अठ्ठेचाळीस तास.
रेल्वेचे जे बाजूचे नाले आहेत त्याची सुद्धा सफाई पूर्ण झालेली नाहीये.
नाही म्हणून आता मी सूचना दिलेल्या आहेत की गाळ दोन दिवसाच्या आत अठ्ठेचाळीस तासाच्या आत उचलला गेला पाहिजे, कारण तोच गाळ पुन्हा त्या नाल्यामध्ये आला तर तो नाला सफाईचा काही उपयोग राहत नाही. आणि म्हणून अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तात्काळ गाळ उचलला गेला पाहिजे अशा सूचनाही दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं आता ए आयचा वापर केल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी फायदा होईल. आणि लोकांनाही देखील सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला असं कुठं आढळलं गाळ आहे तर तुम्ही फोटो त्याचे तुमच्याकडे सिस्टीम आहे ना बीएमसी मध्ये, तर लोकांच्या कंप्लेंटसाठी देखील ती सोय केलेली आहे आणि त्यामुळे कुठलाही नागरिक तो फोटो अपलोड करू शकतो.
हो सर, हो लोकांच्या कंप्लेन येऊ शकतात.
रेल्वे परिसरामध्ये देखील पाणी साचू नये, रेल्वे बंद पडू नये यासाठी रेल्वे आणि बीएमसी कोऑर्डिनेशनने काम करते आहे. त्यामुळे त्यामुळे देखील या ठिकाणी आपल्याला फायदा होईल.
पोलीस स्टेशन सीसीटीव्हीची
ते काय आपलं बीएमसीचं तुमचं ते कंट्रोल रूम आहे, पोलिसांचं कंट्रोल रूम आहे, हे कोऑर्डिनेशन त्या दिवशी बैठकीमध्ये सगळे होते. त्यामुळे रेल्वे, पोलीस आणि बीएमसी मिळून या ठिकाणी बाकी यंत्रणा ज्या आहेत त्या आहेतच, परंतु एकमेकाच्या कॉर्डिनेशन मधून, समन्वयातून हे पावसाळ्यामध्ये नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी बिलकुल घेतली जाईल.